कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपल्यासोबत Karuna Munde जे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल ताई, मस्साजोगचे सरपंच देशमुख जे आहेत त्या संदर्भामध्ये आता आपण पाहतोय की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे, काय सांगणार आहात?
मला व्हॉट्सअपवरती नैतिकताच्या आधारवरती हे तीन महिने अगोदर झाला पाहिजे होता, पण झाला नाही. आणि त्यांच्या मी ट्विट बघितलेला आहे. आता मला खूप असं वाटते आणि त्यांना मी एक राय देते, एक पत्नी म्हणून मी राय देते, एक माणुसकी म्हणून मी राय देते की तुम्ही असा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू नका की डॉक्टर तुम्ही धनंजय मुंडे काल टी पार्टीमध्ये जे चायची चाय पर बैठक होती, जे अधिवेशनच्या अगोदर होते पार्टी, त्याच्यामध्ये तो होते आणि ते पार्टीमध्ये होते. आणि काल देखील अधिवेशनामध्ये हसत खेळत इकडून तिकडून फिरत होते, गप्पा गोष्टी सगळ्यांसोबत करत होते.
काल देखील ते अधिवेशनात होते.
सी एम साहेब सोबत पण त्यांची मीटिंग झाली दहा पंधरा मिनिटाची. त्यावेळे डॉक्टरनी तुम्हाला सांगितलं नाही मग, आणि ज्यावेळे तुम्ही हे सगळे तुमच्या लोकांच्या ते सगळं बघितलेलं आहे त्यावेळे तुम्ही रात्री कुठे डॉक्टरांनी तुम्हाला राय दिली? तुम्ही क्या लोकांना मूर्खामध्ये काढताय का? इतके तुम्ही मंत्री आहे, तुमच्याकडे डोका व्हायला पाहिजे की तुम्ही काय म्हणताय. अरे राजीनामा तुम्ही नेता नैतिकताच्या आधारावर द्या, जनता तुमचे नैतिकताच्या सन्मान करतील. पण जरी तुम्ही असे खोटे नाटे बहाणे करून जरी तुम्ही असं काहीतरी मीडियावरती ट्विटरवरती सांगताय, त्याचा लोक पुन्हा निषेध करणार आहे. आणि आमची लढाई इथे संपली नाही आहे. जसं की धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडांनी स्वतः सांगितलेलं आहे की फाशीची सजा व्हायला पाहिजे, त्यांची मागणी पूर्ण करा, त्यांची मागणी आहे. आणि माझी स्वतःची एक मागणी मागणी आहे, जसं की मी बघितलेलं आहे काल छायाचित्रामध्ये की Santosh Deshmukh भाई भाऊ जे मृतदेह आहे त्याच्यावरती लघवी करण्यात आलेली आहे आरो ये ह्यांच्याकडून, तर त्यांना सगळे जे दोषी लोक आहेत त्यांना जनता समोर उभे करा आणि त्यांचे तोंडावरती लघवी करा. आमची हे पुढे मागणी असणार आहे शासनाकडून.
आपण पाहतो पाहतोय की आता चार्जशीटमध्ये जे चार्जशीट आहे त्या चार्जशीटमध्ये धनंजय मुंडेंचं नाव नाही आहे, मात्र सातखेड्यामध्ये ज्या बैठका होत होत्या, ज्या कंपनीला खंडणी दिली जात होती, त्या सगळ्या बैठका ज्या आहेत त्या मुंडेंच्या ह्यामध्ये झालेल्या आहेत, तर काय सांगाल त्या?
जसं की ताईंनी सांगितलेलं आहे की शासन शासकीय जे निवासस्थानवरती ते खंडणीची पूर्ण बैठकी झालेली आहे, त्याची शंभर टक्के पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये काहीही गैरसमज नाही आहे. मी पण त्याच्या समर्थन करते. आणि ज्या ज्या वेळे वाल्मिक कराड गायब होता त्या वेळेपासून कोणी कोणी त्यांना सपोर्ट केलेला आहे याच्यामध्ये त्यांना पण दोषी ठरलं पाहिजे. याच्यामध्ये
आता राजीनामा तर दिला आहे मंत्रिपदाचा, मात्र आमदारकीचं काय काय सांग?
आमदारकीच्या शंभर टक्के जसं की माझे मुलाबाळांचं नाव दाखवलेलं आहे, शिशू मुंडे, शिवानी मुंडे, इलेक्शन च्या जे पर्चा असतो त्याच्यामध्ये, आणि माझ्या एक पत्नी म्हणून नाव दाखवला नाही आहे, तो मी इलेक्शन कमिशनमध्ये तक्रार केलेली आहे आणि हायकोर्टामध्ये मी तक्रार पिटिशन टाकलेला आहे. दहा तारखेला त्याची डेट आहे. शंभर टक्के सहा महिन्यामध्ये आमदारकी पण जाणार आहे.
नक्कीच आपण पाहिलं की आता धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे, मात्र येत्या काही काळामध्येच ते आमदारकीचा देखील राजीनामा देतील असं Karuna Munde यांनी सांगितलं.